बरोबर, तुम्ही सात महिन्याची वॉरंटी देताय, पण जवळजवळ वर्षाच्या पुढे तर जातोय.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आलो आहे आज महाबळेश्वरला, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा. आपण सगळ्यांनाच माहिती आहे की सातारा जिल्ह्यामध्ये महाबळेश्वर, वाई, पाचगणी ह्या चार पाच तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात स्ट्रॉबेरी केली जाते. त्यातनं तिथं आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी आज जोडलेले आहेत बावळेकर साहेब. तर आपण सरांशी काही मल्चिंग विषयी, स्ट्रॉबेरी विषयी त्यांच्याशी थोडीशी एक चर्चा करणार आहोत. नमस्ते सर.
नमस्कार, मी कुमार विजय बावळेकर, राहणार मिडगुताड. तर मी जवळपास दहा पंधरा वर्ष झाला स्ट्रॉबेरी करतोय, तेव्हापासून आम्ही मल्चिंग यूज करतो.
ओके,
आणि मल्चिंग यूज करताना आम्ही ब बऱ्याच कंपन्यांचा यूज केलं, पण दोन वर्षापासून आम्ही विहान कंपनीचं वापरतोय आणि त्याची ट्रान्सपरन्सी आणि दर्जा त्या कागदाचा एक नंबर आहे.
बर बरोबर सर. ह्याच्या अगोदर इतर कंपनीचं तुम्ही मल्चिंग वापरत होता, तर त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय फरक जाणवला सर तुम्हाला?
ह्याच्यामध्ये कसं आहे की ह्याची जी टिकाऊ क्षमता आहे ती चांगली आहे, परत ह्याचं ट्रान्सपरन्सी चांगली आहे आणि त्याच्यामुळं प्रोडक्शनला फायदा जास्त होतोय.
बर बरोबर
परत जास्त दिवस म्हणजे आपण सहा सात महिने किंवा आठ महिने टिकत होता, ते दहा वर्षभर तरी कमीत कमी चालतोय तो.
बरोबर. तर तुमचा पूर्ण एक सीझन निघून जातो सर त्याच्यावर.
पूर्ण क्लिअर एक सीझन होतोय.
बरोबर बरोबर. आणि सर ह्याच्यामध्ये दुसरं एक व्हाईट रूट डेव्हलपमेंट जी होती, तर ह्या पेपरमध्ये कशा प्रकारे होती?
हा, चांगली होते मध्ये.
कारण व्हाईट रूट मुळी चालली तरच फळ आणि
जिथपर्यंत पेपर होतो तिथपर्यंत वाईट रूट जात आहेत.
अच्छा, म्हणजे झिरो ट्रान्सपरन्सी आहे पेपरला, त्याच्यामुळे व्हाईट रूट डेव्हलपमेंटला जास्ती फरक पडतोय सर.
हो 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 पडतोय पडतोय बरोबर. तुम्ही सात महिन्याची वॉरंटी देताय, पण जवळजवळ वर्षाच्या पुढे तर जातोय.
बरोबर सर. तर सर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना पण काय सांगू इच्छिता सर?
बाकीच्या शेतकऱ्यांना मी एकच सांगू इच्छितो की त्यांनी हा कागद वापरून Mulching Paper यूज करून आपलं प्रोडक्शन वाढवावं. धन्यवाद.
ओके, धन्यवाद सर.